भाव देवाचे उचित भाव तोचि भगवंत. धन्य धन्य शुद्ध जाती संदेह कैचा तेथे चित्ती. बहुत बराडी देवावरी आवडी. तुका म्हणे हे रोकडे लाभ अधिकारी चोखडे. भगवंत भक्तीमध्ये भावच सर्वश्रेष्ठ आहे. फक्त आपली मनापासून श्रद्धा पाहिजे. किंबहुना भक्तिभावच देव आहे. शुद्ध भाव असणारे भक्त खरोखर धन्य धन्य आहेत, कारण त्यांच्या मनामध्ये भगवंताविषयी संदेह कसा असू शकतो? त्यांच्या मनामध्ये फक्त शुद्ध भक्तिभावच असतो. जे खरे भक्त असतात ते वाचा प्रेमाविषयी हावरे असतात. त्यांचे देवांवर अतिशय प्रेम असते. ते फक्त देवाची वाच्यता करण्या करण्यासाठीच हावरे असतात. देवाचे नामस्मरण करण्यासाठीच ते आतुर असतात. तुकाराम महाराज म्हणतात, असेच भक्त भगवंत प्राप्तीचे खरे अधिकारी आहेत.